पुढची बातमी येते आहे बांगलादेशातनं. बांगलादेश हिंसाचाराचा फटका कांद्याला बसलेला आहे आणि या कांद्या व्यापाऱ्यांना नुकसान सहन करावं लागतंय, कारण बांगलादेशमध्ये नुकतीच 80,000 टन कांद्याच्या निर्यातीसाठी केंद्र सरकारनं परवानगी दिलेली होती. त्याप्रमाणे नाशिकमधून बांगलादेशसाठी काही ट्रक गेले होते, मात्र हे 70 ते 80 ट्रक बांगलादेश सीमेवरती अडकून पडलेले आहेत. सीमा सुरू होण्यास आणखी 5 ते 6 दिवस लागण्याची शक्यता आहे. या प्रकरणाची दखल घेत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष raju shetty यांनी पंतप्रधान narendra modi ंना पत्र लिहिलंय. बांगलादेशची सीमा खुली करून दळणवळण सुरळीत व्हावं यासाठी हस्तक्षेप करण्याची विनंती राजू शेट्टींनी केंद्र सरकारला केलेली आहे. केंद्र सरकारनं बांगलादेशच्या काळजीवाहू सरकारशी संपर्क साधावा असं आवाहन केलेलं आहे. बांगलादेशाच्या परिस्थितीचा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना फटका बसत असल्याचं पत्रात नमूद केलंय.
कांदा घेऊन जाणारे ट्रक सीमेवर थांबलेले आहेत, तेव्हा केंद्र सरकारनं हस्तक्षेप करून आता जे काही काळजीवाहू सरकार बांगलादेशमध्ये आहे त्यांच्याशी चर्चा करून हा भारतीय शेतकऱ्यांचा आणि विशेषतः नाशिकच्या शेतकऱ्यांचा जो कांदा बांगलादेशमध्ये जातो तो रस्त्यात थांबलेला आहे, तो सुरळीत जावा यासाठी प्रयत्न करावा अशी मी शासनाला विनंती करतो. आजच मी पंतप्रधानांना त्या संदर्भातलं एक पत्रही लिहिलेलं आहे आणि शासनानं तातडीनं हस्तक्षेप करून हा कांद्याचा प्रश्न सोडवावा.